आता आपण भागाकार पद्धतीने वर्गमूळ कसं काढायचं ते बघणार आहोत. आपण उदाहरण घेऊन शिकूया. समजा आपल्याला एक हजार चोवीस किंवा दहाशे चोवीस अशा संख्येचं वर्गमूळ काढायचं असेल तर कसं काढायचं असं आपण आधी उदाहरण घेऊन बघू, म्हणजे आपल्याला कळेल की भागाकार पद्धत कशी वापरायची. आता दहाशे चोवीस ही संख्या आपण आधी घेऊया आणि अशी संख्या पाहिली की आपण काय करायचं की उजवीकडून म्हणजे एकक स्थानापासून दोन दोन अंकांचा एक एक असा गट करायचा. मग आता दहाशे चोवीस मध्ये पहिला गट होईल चोवीसचा आणि दुसरा गट होईल दहाचा. उजवीकडून डावीकडे निघायचं आहे. मग दुसरी पायरी म्हणजे आपण सगळ्यात आधी डावीकडून पहिला म्हणजे दहा हा गट घ्यायचा. मग आपण दहा पासून सुरुवात करूया. दहा पहिला गट घेतला आपण, तो आहे दहा. आता आपण असं करायचं की या डावीकडचा जो आपण पहिला गट घेतलाय दहा, या गटासाठी एक सगळ्यात मोठा वर्ग शोधायचा. म्हणजे आपण अशी वर्गसंख्या शोधायची की दहाहून ती लहान आणि दहाच्या जास्तीत जास्त जवळ असेल. अशी कोणती संख्या आहे? आपल्याला माहिती आहे तीन त्रिक नऊ, नऊ ही वर्गसंख्या दहाच्या सगळ्यात जवळ आहे. मग आपण तीन हे आपण वरती जिथे भागाकाराचं उत्तर लिहित असतो तिथे पण वरती तीन लिहायचे आहेत आणि आपण बाजूला आपण तीननी भागलं अशा ह्याने पण तीन लिहायचे आहेत. मग तीन त्रिक नऊ म्हणून मी गुणाकार लिहिलाय तो दहाच्या खाली गुणाकार लिहिला आणि दहा मधून नऊ वजा केले, बाकी उरली एक. बाकी एक आल्यानंतर आता आपण वरनं पुढचा गट घ्यायचा. पुढचा गट कुठला आहे? चोवीस आहे. मग वरून चोवीस घेतले आणि ते एकाच्या पुढे लिहिले म्हणजे झाले एकशे चोवीस. हे आपण भागाकारासारखं केलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण भागताना तीननी भागलं आणि उत्तर पण तीन आलं. उत्तर आपण वरती लिहिलंय आणि ज्या तीननी भागलाय तो तीन आपण बाजूला लिहिलाय. आता ज्या तीननी आपण भागलं या तीनाची आपण दुप्पट करायची आणि ती लिहायची आणि त्याच्या पुढे एक रिकामी जागा ठेवायची. मग आता आपण तीनानी भागलं त्याची दुप्पट काय झाली? सहा. आता सहाच्या पुढे मी एक रिकामी जागा ठेवलेली. आता ही मी रिकामी जागा का ठेवली? तर ह्या रिकाम्या जागेसाठी मला एक अंक शोधायचा आहे. कसा अंक शोधायचा आहे? असा अंक शोधायचा आहे की तो अंक शोधून मी जी संख्या तयार होईल त्या संख्येने एकशे चोवीसला भागणार. म्हणजे मला सहाच्या पुढे जो अंक लिहायचा आहे आणि ती जी संख्या होईल त्या संख्येने पुन्हा त्या अंकाला गुणायचं आहे. म्हणजे एकसष्ट लिहिला तर एकसष्ट गुणिले एक करायचं आहे, बासष्ट झाला तर बासष्ट गुणिले दोन करायचं आहे, त्रेसष्ट झाला तर त्रेसष्ट गुणिले तीन करायचं आहे. मग एकसष्ट गुणिले एक म्हणजे एकसष्ट झाले, मला काही फायदा नाही, एकशे चोवीस काही येत नाही आहेत. बासष्ट गुणिले दोन जर केले तर बासष्टची दुप्पट येते आहे एकशे चोवीस, साठाची दुप्पट एकशे वीस, दोनाची दुप्पट चार, म्हणजे बासष्टची दुप्पट येते आहे एकशे चोवीस. म्हणजे बासष्ट हा अंक बरोबर आहे. म्हणजे इथे योग्य अंक कुठला झाला तर दोन झाला. मग मी दोन लिहिणार रिकाम्या जागेत आणि दोन वरती उत्तरात पण लिहिणार. म्हणजे हा जो मी वरती दोन लिहिलाय तो दोन गुणिले बासष्ट या दोन्हीचा गुणाकार आला एकशे चोवीस. एकशे चोवीस मधनं एकशे चोवीस गेले, बाकी शून्य. म्हणजे आता माझा भागाकार झाला. आता जे माझं वरती उत्तर आलेलं आहे बत्तीस, हे बत्तीस हे एक हजार चोवीसचं वर्गमूळ आहे. पुन्हा एकदा बघूया आपण काय केलं. पहिल्यांदा आपण दोन दोन अंकांचा एक असे गट तयार केले. उजवीकडून डावीकडे आपण गट करत गेलो, पण डावीकडचा गट पहिल्यांदा घेतला खाली म्हणजे दहा. दहा मध्ये बसणारा मोठ्यात मोठा वर्ग शोधला, मग तो झाला तीन त्रिक नऊ. उत्तर तीन आलं ते वरती लिहिलं आहे, तीननी भागलं ते बाजूला लिहिलं, दहातून नऊ वजा केले एक उरला, दुसरा गट खाली घेतला चोवीस, तीनाची दुप्पट केली सहा खाली लिहिला, त्याच्या पुढे रिकामी जागा ठेवली आणि त्या रिकाम्या जागेसाठी असा अंक शोधला की तिथे तो अंक लिहिल्यानंतर जो आकडा तयार होईल त्याला त्याच अंकाने गुणलं तर एकशे चोवीस येतील. मग असा अंक दोन मिळाला, दोन गुणिले बासष्ट एकशे चोवीस होतात. एकशे चोवीस मधून एकशे चोवीस गेल्यावर बाकी शून्य उरती आहे. हा अंक जो दोन होता तो आपण वरती भागाकारामध्ये पण लिहिला, मग तीनच्या नंतर दोन लिहिला. अशा प्रकारे आपलं उत्तर आलं बत्तीस. आपण सराव म्हणून अजून एक उदाहरण बघूया. समजा मला सातशे एकोणतीसचं वर्गमूळ काढायचं असेल तर पुन्हा एकदा सातशे एकोणतीस हा अंक मी घेतला भागाकारासाठी आणि त्याचे गट तयार करताना उजवीकडून डावीकडे दोन दोन अंकांचा गट केला आहे. मग पहिला गट एकोणतीसचा होईल आणि दुसऱ्या गटामध्ये एकच अंक येईल, पण ते ठीक आहे, तसं चालेल. म्हणजे एकोणतीसचा एक गट झाला आणि सातचा एक गट झाला. मग पहिल्यांदा आपण डावीकडचा साताचा गट घेतला भागाकारासाठी. सातामध्ये बसणारा सगळ्यात मोठा वर्ग कोणता आहे तर बेदुने चार. मग आपण दोनाने भागतो आहोत, वरती पण दोन लिहिणार आहोत. उत्तर आलं बेदुने चार. सातातून चार गेला, बाकी उरली तीन. आता वरून पुढचा गट घेतलेला आहे एकोणतीस, म्हणजे मला खाली मिळाले तीनशे एकोणतीस. आता तीनशे एकोणतीसला भागण्यासाठी आधीचा माझा अंक होता भागण्याचा दोन, दोनाची केली दुप्पट म्हणजे चार आणि त्याच्या पुढे लिहिली रिकामी जागा. आता चार नंतर मला असा अंक लिहायचा आहे ज्याला मी म्हणलं योग्य अंक शोधा, असा अंक लिहायचा आहे की चार पुढे तो अंक लिहून जी संख्या होईल त्या संख्येला त्या अंकाने गुणलं तर तीनशे एकोणतीस यायला पाहिजेत. म्हणजे मी एक्केचाळीस गुणिले एक केलं तर एक्केचाळीसच येईल, बेचाळीस गुणिले दोन केलं तर येतील चौऱ्याऐंशी. असं करत करत जर मी सत्तेचाळीस गुणिले सात केलं तर मला तीनशे एकोणतीस येणार आहेत. तीनशे एकोणतीस वजा तीनशे एकोणतीस, बाकी आलेली आहे शून्य आणि उत्तर आलेलं आहे सत्तावीस, म्हणजेच सातशे एकोणतीसचं वर्गमूळ आहे सत्तावीस. अजून एक आपण उदाहरण सोडूया, सराव करूया. नऊ हजार चारशे नऊ नऊ हजार चारशे नऊ आपण घेऊया भागाकारासाठी. दोन दोन अंकांचा एक गट करायचा आहे, उजवीकडून डावीकडे करत जायचं आहे. दोन गट तयार झाले. पहिला गट घ्यायचा भागाकाराला चौऱ्याण्णव. चौऱ्याण्णव मध्ये बसणारा सगळ्यात मोठा वर्ग काय आहे तर आपल्याला माहिती आहे की नवे नवे एक्क्याऐंशी, नऊनी भागला आहे, भागाकाराचं उत्तर नऊ आलं आहे. चौऱ्याण्णवतून एक्क्याऐंशी वजा केले, बाकी उरली तेरा. आता पुढचा गट वरून घेतला खाली, त्यामुळं मला मिळाले एक हजार तीनशे नऊ आणि भागाकार करताना मी आधी नऊनी भागलंय तर आता नऊची दुप्पट केली अठरा, अठराच्या पुढे ठेवली रिकामी जागा. आता अठराच्या पुढे मला योग्य अंक शोधायचा आहे. एक ठेवला तरी येईल एकशे एक्क्याऐंशी गुणिले एक म्हणजे पुन्हा एकशे एक्क्याऐंशी झाले, मला फायदा नाही. एकशे ब्याऐंशी गुणिले दोन होईल का? फायदा होत नाहीये. असं करत करत शेवटी मला एकशे सत्याऐंशी गुणिले सात केले तर तेराशे नऊ येत आहेत, म्हणजेच मी अठरा पुढे सात लिहिणार आणि वरती पण सात लिहिणार. एकशे सत्याऐंशी गुणिले सात बरोबर झाले तेराशे नऊ. तेराशे नऊ मधून तेराशे नऊ गेले, बाकी शून्य. उत्तर आलेलं आहे सत्त्याण्णव आणि म्हणजेच नऊ हजार चारशे नऊचं वर्गमूळ आहे सत्त्याण्णव. योग्य अंक शोधताना बऱ्याचदा काय करायला लागेल की बाजूला थोडी आकडेमोड करून पाहायला लागेल. म्हणजे एकशे एक्क्याऐंशी गुणिले एक हे मला तोंडी येईल, एकशे ब्याऐंशी गुणिले दोन हे सुद्धा तोंडी येईल, पण त्याच्या पुढची बरीचशी आकडेमोड ही मला बाजूला करून बघायला लागेल. तर अशा प्रकारे आपण भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढू शकतो.